नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज बरेच दिवसानंतर मी माझ्या आजीच्या कविता या सदरामधील पुढची कविता घेऊन आलेली आहे. बरेच दिवस झाले काही व्हिडिओ करायला जमलं नाही, तर बऱ्याच गॅपनंतर आज मी माझ्या आजीची पुढची कविता सादर करणार आहे. आज आहे गुरुपौर्णिमा, तर आजी माझ्या गुरु समानच होती, त्यामुळे तिच्यासाठी म्हणून आज मी पुढची कविता आजीची आजीच्या कविता या सदरामधील पुढची कविता घेऊन आलेली आहे. तर आजीची पुढची कविता आहे बांधकामावर काम करणाऱ्या मजुरांविषयी. म्हणजे त्या बांधकामावर काम करणाऱ्या मजुरांचं जीवन कसं असतं, ते कसे राहतात, त्यांची मुलं कशी राहतात, त्यांच्या बायका, त्यांचा संसार, ते कसं जीवन जगतात याविषयी आजीने आजीला सुचलेली ही कविता. आजीला नेहमीच्या जीवनातील आपल्या आजूबाजूच्या घडणाऱ्या घटनांबद्दलच आजीला कविता सुचायच्या आणि आजी शीघ्र कवीच होती, त्यामुळे अशा अनेक विषयांवर आजीच्या कविता आहेत, त्या पुढे मागे मी तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे. तर आज आपण ऐकणार आहोत आजीची ही पुढची कविता, जी मजुरांविषयी आहे, मजुरांच्या जीवनावर आधारित आहे. मजूर कसा काम करतो, त्याला किती कष्ट असतात, तर अशा विषयाची ही कविता आहे. तर मंडळी, कवितेचं नाव आहे खंत. तर ऐकूया आज आपण ही कविता. शिरावर ऊन रणरणते, मजुरांच्या चिरे हाती, भगिनींचे राबती हात, फावडे ओढिते माती. स्वेदबिंदू ललाटी त्या, पितानी माऊली दूर, हात तो चिंब मायेचा, कोण फिरवील त्या माथी. लागली भूक बाळाका, विचाराया कुणी नाही, रांधिती आपुल्या हाते, न ठावे काय ते खाती. उंच कळसावर बसोनी, कोरीती नक्षी हाताने, उले काळीज पाहोनी, सुरक्षा ईश्वरा हाती. उभे राहून अस्मानी, लीलया झेलती वीट, उभे राहून अस्मानी लीलया झेलती वीट, पळभरी थांबतो श्वास, पळभरी थांबतो श्वास, मनाची ढासळे शांती. भव्य राऊळ होईल शुभारंभाची आरास, देणगीदार खुर्चीत कंठीमाला तुरे हाती. कौतुका दानशूरांच्या शारदामूर्त वाणीत, स्तुती सुमनांची बरसात, भाषणे मधुर श्रवणाती. चहापानी सभारंगे मेजवानी झडे मोठी, सुगंधे धुंद गाभारा तुपाच्या तेवती लवाती. घाम गाळून जे गेले स्मरण त्यांचे कुणाला हो, घाम गाळून जे गेले स्मरण त्यांचे कुणाला हो. लोपती दगड पायाचे जाळीते खंत एकांती, लोपती दगड पायाचे जाळीते खंत एकांती. तर मंडळी, अशी होती आजची आजीची ही छानशी कविता. तर मंडळी, सगळ्यां तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण ऐकूयाच आजीच्या पुढच्याही काही सुंदर सुंदर कविता. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या कविता तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या एका छानशा कवितेसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.